मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात नवनवीन आणि ताज्या अपडेटी बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती ग्राउंड संदर्भात अपडेट पाहणार आहोत. पोलीस भरती ग्राउंड संदर्भात तर तुमचं ग्राउंड कधीपासून सुरू होणार आहे त्या संदर्भात, आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो तुमच्यासाठी हे की तुम्हाला आता ज्या काही मी गोष्टी याच्यामध्ये मित्रांनो मुद्दे सांगणार आहे तर ते तुम्हाला क्लिअर करून घ्यायचे, अदरवाईज तुम्हाला ग्राउंड देता येणार नाही मित्रांनो, लक्षात घ्या. तर सर्व काही तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे मित्रांनो ग्राउंड संदर्भात. आणि जर का तुम्ही मित्रांनो ही गोष्ट लक्षात घ्या, ही जर गोष्ट केली नाही मित्रांनो, फक्त एवढं काम जर नाही तुम्ही केलं तर तुम्हाला ग्राउंड देता येऊ शकत नाही आहे. तर सगळं काय आहे काय नाही मित्रांनो, कशामुळं हा प्रॉब्लेम क्रिएट होईल सगळं काही सांगतो, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून द्या आणि आत्ता शेअर करून द्या मित्रांमध्ये. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, पाहू शकता त्या ठिकाणी मित्रांनो दिनांक सोळा पाच दोन हजार चोवीस रोजी हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. माननीय जिल्हा क्रीडा अधिकारी सोलापूर या ठिकाणी पाहू शकतात मित्रांनो, विषय पोलीस भरती प्रक्रिया सन दोन हजार बावीस तेवीस करिता मैदानी प्रमाणित करून मिळण्याबाबत. त्याच्यानंतर बघा उपरोक्त संदर्भ विषयाचे अनुषंगाने सादर की या ठिकाणी मित्रांनो राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा सोलापूर या घटकांमध्ये पोलीस शिपाई भरती प्रक्रिया सन दोन हजार बावीस तेवीस ही दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस रोजी सुरू होत आहे. त्या अनुषंगाने गटामध्ये सशस्त्र पोलीस शिपाई भरती प्रक्रियेमध्ये उमेदवारांच्या मैदानाची चाचणीकरिता पाच किमी धावणे व या ठिकाणी शंभर मीटर धावणे, दोन ट्रॅक व गोळा फेक चार मैदान तयार करण्यात आलेली असून सदर या ठिकाणी मित्रांनो मैदानी प्रमाणित करण्यात अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे मैदान या ठिकाणी तयार करण्याचं नियोजन सुरू आहे आणि सहा तारखेपासून तुमचं ग्राउंड सुरू होणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तरी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा या गटामध्ये होणाऱ्या सशस्त्र पोलीस भरती प्रक्रियेमध्ये उमेदवारांच्या मैदानी चाचणीकरिता पाच किमी शंभर मीटर व गोळाफेक ट्रॅक या ठिकाणी चार मैदाने प्राधान्यकरिता प्रमाणित होऊन मिळण्यास विनंती. म्हणजे मित्रांनो यांनी मागणी केलेली मित्रांनो पाहू शकता जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांकडे की या ठिकाणी पाच किलोमीटर एस आर पी एफसाठी आणि शंभर किलोमीटर म्हणजे मित्रांनो शंभर मीटर शंभर मीटरचा जो काही ट्रॅक आहे तो तयार करण्याबाबत आणि गोळा फेकण्याची सुद्धा व्यवस्था करण्याबाबत या ठिकाणी मित्रांनो मैदान उपलब्ध करून देण्याबाबत ही मागणी मित्रांनो लक्षात घ्या. आता मित्रांनो हे पोलीस शिपाई मित्रांनो एस आर पी एफसाठी आहे आणि लक्षात घ्या तुमचं पोलीस शिपाईचं अजून आलेलं नाही आहे, पोलीस कॉन्स्टेबलचं मित्रांनो, त्याच्यानंतर चालकचं पण आलेलं नाही आहे. तर याच्यामध्ये आता महत्त्वाचं म्हणजे ठीक आहे सहा जूनपासून ग्राउंडला सुरुवात होईल हे तर क्लिअर झालेलं आहे. मग हॉल तिकीट कधी येणार आहे मित्रांनो लक्षात घ्या.
तर हॉल तिकीट तुमचं एक ते दोन जूनच्या दरम्यान येईल मित्रांनो. एक ते दोन जूनच्या दरम्यान तुमचं हॉल तिकीट अवेलेबल होईल. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, असं काय कारण आहे की जेणेकरून तुम्हाला ग्राउंड देता येऊ शकत नाही मित्रांनो. बघा, ज्यांनी डबल फॉर्म भरलेला आहे ते मित्रांनो एकाच ठिकाणी ग्राउंड देऊ शकतात, लक्षात घ्या कुठं पण, कारण त्यांच्याकडून ते प्रमाणपत्र भरून घेतलेलं आहे मित्रांनो. मागच्या वेळेस मी तुम्हाला बोललेलो आहे मित्रांनो, हमीपत्र भरून घेतलेलं आहे की तुम्ही तीन चार ठिकाणी जर फॉर्म भरलेले आहे तर तुम्हाला एकच ठिकाणचा जिल्हा चॉईस करायचा आहे जिथं तुम्ही ग्राउंड देऊ शकतात. म्हणजे याच्यामुळं काही विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी आता समजा तुम्ही चार पाच ठिकाणी भरले तर तुम्हाला चार पाच ठिकाणी ग्राउंड देता येऊ शकत नाही आहे. म्हणजे विद्यार्थ्यांचा मित्रांनो हा या ठिकाणी मुद्दा क्लिअर झालेला आहे. त्याच्यानंतर तुमचा जो ईमेल I D मित्रांनो चालू, तर तो तुम्हाला व्यवस्थित त्याच्यावरती लक्ष ठेवायचं आहे. भरपूर विद्यार्थ्यांसोबत मागच्या वर्षी प्रॉब्लेम झाला की त्यांची ग्राउंडची डेट चालल्या गेली, नंतर त्यांना मित्रांनो जागे आले मित्रांनो, ते जागी झाले की माझ्या ग्राउंडची डेट चालली गेली, त्यांचं हॉल तिकीटचं मित्रांनो त्यांना मेसेज आलेला होता, परंतु ईमेल I D त्यांनी तो लॉग इन केलेला नव्हता. त्याच्यामुळं लक्षात ठेवा, ईमेल I डीवर तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. त्याच्यानंतर कागदपत्र, जे काही कागदपत्र आहे मित्रांनो ग्राउंडला या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही जाता त्यावेळेस लागतात, तर ते सुद्धा तुम्हाला तयार ठेवायचे मित्रांनो, लक्षात घ्या. तर या गोष्टी जर तुम्ही केल्या मित्रांनो, या कारणामुळे सुद्धा भरपूर विद्यार्थ्यांनी ग्राउंड देऊ शकले नाही आहे, ग्राउंडची तारीख मिस झाली, काहींचे डॉक्युमेंट चुकीचे होते. ठीक आहे, लक्षात घ्या. एवढे तुम्हाला मुद्दे लक्षात ठेवायचे. वेळोवेळी मी तुम्हाला अपडेट देत राहणार आहे. डॉक्युमेंट क्लिअर ठेवा व्यवस्थित मित्रांनो, ग्राउंडची तयारी करा. आता ग्राउंडची डेट कळाली आहे. बाकीचे पोलीस शिपाई चालक पोलीससाठी, त्याच्यानंतर कारागृहासाठी, बँड्समॅनसाठी जसे अपडेट येतील तसे मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो. सो सांगण्याचा तात्पर्य लक्षात आलं असेल. नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.